कळवण तालुक्यातील अभोणा कुडाणे येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नांदुरीकडून अभोण्याच्या दिशेने येणाऱ्या भरधाव डंपरने रस्त्याने जात असलेल्या एका महिलेसोबत तिच्या म्हशीलाही धडक दिली आहे. या धडकेमुळे महिला आणि म्हैस जागीच ठार झाली. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये तीव्र संतापाची भावना व्यक्त झाली. रस्त्यावरील वेगमर्यादा न पाळणाऱ्या वाहन चालकांमुळे असे अपघात वारंवार होत असल्याने नागरिकांनी माहिती दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक यशवंत शिंदे सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. अपघात करणाऱ्या डंपर चालकाला अटक करण्यात आली आहे. घटनास्थळी काही कारणास्तव वातावरण चिघळलं असताना डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी यांनीही घटनास्थळी धाव घेत ग्रामस्थांना विश्वासात घेतलं. डंपर चालकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपघात दुर्दैवी मृत्यू झालेल्या महिलेचं नाव विठाबाई किसन ढुमसे असं आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून स्थानिकांनी प्रशासनाकडे योग्य ती सुरक्षित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या अपघाताचा अधिक तपास अभोणा पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. अभोणा तालुक्यातील कुडाणे येथे भरधाव वेगात जाणाऱ्या डंपरने एका महिलेला तसेच म्हशीला जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये महिलेचा जागीच मृत्यू झालाय. स्थानिक नागरिकांनी काही काळ रास्ता रोको आंदोलन करत वेळीच योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे.
बचाव अभियान महाराष्ट्र राज्य, ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी जी माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने आमचं सांत्वन केलं पाहिजे, परंतु पोलीस प्रशासन आमच्या त्या जी दिवंगत झाली आमची भगिनी, तिच्या भावाला जे मारहाण केली हे अतिशय या नियमाला नियमाला धरून नाही, हा कुठंतरी गुन्हा दाखल केला पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ आजच्या आज जर कार्यवाही झाली नाही तर तीव्र ह्या सगळ्या संघटनांच्या वतीने, महाराष्ट्राच्या सगळ्या आदिवासी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि संबंधित पोलीस स्टेशनवर रास्ता रोको करण्यात येईल आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी त्या ठिकाणावर हलणार नाही. हे अशा प्रकारचे हे जे डंपर चालतात हे पूर्ण तालुक्यामध्ये कुठं घटना घडेल याचं सांगता येत नाही, पूर्ण तालुक्याभर आम्ही पाहतो. तर यांना सगळ्यांना पोलीस प्रशासनाने वरून नाशिकवरून यांना इंटिमेशन दिलं पाहिजे. हे रस्त्याच्या खाली उतरत नाही, मोटरसायकल टू व्हीलरवाला कसा तरी तो रस्ता पास करत चालतो आणि अशा प्रकारच्या घटना या चार वेळा या ठिकाणी घडून गेल्या तरी प्रशासनाला आतापर्यंत जाग आली नाही. परंतु आज जर आजच्या आज जर ह्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व बांधवांना, कुंडाणा येथील बांधव आहेत, आता चौथी घटना आहे, अतिशय वाईट आहे. हे जे डिपार्टमेंट जागा होत नाही यांना पण जाग आणली पाहिजे आणि म्हणून ही जी घटना घडली यांचा पूर्ण मी या ठिकाणी महाराष्ट्र सगळ्या संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर, अ, हे घटनेबद्दल आपल्याला काय सांगायचं?
आज इथं दुपारच्या सुमारास ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आरोपीवरती गुन्हा दाखल करून, आरोपी अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, यापूर्वी पण अशी घटना खूप इथं घडल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा रस्ता बघितला तर थोडा वळणाचा असल्यामुळं अ, वाहन कंट्रोल होत नसेल, त्यामुळं पूर्वी पण ॲक्सिडेंट झाले असतील. तर आम्ही पी डब्ल्यू डीला सांगून इथे स्पीड ब्रेकर वगैरे टाकून भविष्यात असा ॲक्सिडेंट होऊ नये याची आपण दक्षता घेतो.
अ, संबंधित अ, ह्या गाडीवाल्याला काय तुम्ही कारवाई करणार?
गाडीवाल्यावरती गुन्हा दाखल होणार, त्याला अरेस्ट होणार आणि त्याच्यावर
अ, सर, कुठला का गुन्हा दाखल करणार आपण?
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.
Star twenty four fast न्यूजसाठी अनिल ठाकरे सह देवेंद्र ढुमसे, अभोणा.